इकडं अखंड महाराष्ट्रात शक्तिपीठाला विरोध होत असताना कुठंतरी शासनाला आपला पाठिंबा हे दाखवायचं, कुठंतरी मुख्यमंत्र्यांना जाणवून द्यायचं की मी तुमच्याबरोबर हे दाखवायसाठी म्हणून चंदगडच्या माती जो शक्तिपीठ मारायचा प्रयत्न या ठिकाणी आदरणीय आमदार साहेब करतात तो अतिशय चुकीच्या पद्धतीने आहे.
Shaktipeeth mahamarg आजरा गडहिंग्लज चंदगड तालुक्यात होऊच देणार नाही. शक्तिपीठ महामार्ग विरोधात सर्वपक्षीय बैठकीत घेतला निर्णय. हजारो शेतकऱ्यांना अल्पभूधारक करणारा, राज्यभर विरोध असणाऱ्या, नैसर्गिक साधन संपत्तीचा ऱ्हास करणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाची मागणी चंदगड तालुक्याचे आमदार राजेश पाटील आपल्या मतदारसंघात करतात, हेच या मतदारसंघातील शेतकऱ्यांचं दुर्दैव म्हणावं, अशी जोरदार टीका गडहिंग्लजमधील शासकीय भवनमध्ये शक्तिपीठ महामार्ग विरोधात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये करण्यात आली. आठवड्याभरापूर्वी चंदगड मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील यांनी रस्ते विकास महामंडळाकडे पीपीटीच्या माध्यमातून चंदगड मतदारसंघातून शक्तिपीठ महामार्ग घेण्याच्या संदर्भात सुचवले होते. या पार्श्वभूमीवर गडहिंग्लज चंदगडमधील विविध पक्ष संघटनांनी एकीने याला विरोध दर्शवून आमदारांच्या या भूमिकेचा निषेध केला. बैठकीमध्ये बोलताना कॉम्रेड संपत देसाई म्हणाले की राज्यभरातील शक्तिपीठचे संकट हे आमच्याकडे येईल असे वाटले नव्हते, मात्र इथल्या आमदारांनी स्वतःहून बोलून घेऊन शेतकऱ्यावर लादण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. यावेळी शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, शक्तिपीठ महामार्गाची मागणी करणाऱ्या आमदारांचा धिक्कार असो, जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची आदी घोषणा देण्यात आल्या. कागलकरांना नको असणारा शक्तिपीठ महामार्ग चंदगडला द्या असे म्हणणे योग्य नाही. लोकप्रतिनिधींनी जबाबदारीने भूमिका स्पष्ट करावी. विधानसभा निवडणूक तोंडावर शक्तिपीठ महामार्ग रद्दचा जी आर आणून मुश्रीफ यांनी मतदारसंघाची फसवणूक केल्याचा आरोप माजी नगराध्यक्षा प्राध्यापक स्वाती कोरी यांनी केला. या बैठकीला गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष जयसिंग चव्हाण, ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, तालुका प्रमुख दिलीप माने, बळीराजा शेतकरी संघटना प्रदेशाध्यक्ष नितीन पाटील, अमर चव्हाण, दलित पॅन्थरचे अध्यक्ष सुभाष देसाई, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य संग्रामसिंह कुपेकर, अभय देसाई यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते, शेतकरी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र यादव, गडहिंग्लज. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.